आत्ताच वीस तारखेला मतदान आहे. या प्रभागाच्या अनुषंगानं आपण अनेक कामं केलेली आहेत, पण दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आपल्या प्रभागाचा एकंदर विकास व्हावा या अनुषंगानं आपला काय व्हिजन आहे, नेमका काय जाहीरनामा आहे आपला?
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका आटोपल्या आहे आणि माननीय बाळासाहेब मांगुळकर आमदार झालेले आहे.
करेक्ट.
आणि मी साधारणतः गेल्या वीस वर्षापासून या परिसरातील लोकप्रतिनिधी आहोत. आपण जर बघितलं सध्याच्या काळात जर या परिसरातील रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचा प्रश्न कुठला असेल तर रस्त्यांचा आहे.
रस्त्याचा प्रॉब्लेम.
ज्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत मेंबर होतो किंवा सरपंच होतो त्या काळात या या परिसरातील संपूर्ण रस्ते आम्ही केले होते. पण मधल्या काळात जी नगरपालिका आली समजा आणि त्या नगरपालिकेत वेगवेगळ्या प्रॉब्लेममुळे इकडल्या खूप साऱ्या समस्या बाकी आहेत.
हम्म
सुरुवातीच्या काळात आम्ही जे सध्या गटर लाईनचं काम करून घेत आहोत, जेणेकरून जर समजा गटर लाईनचे काम कंप्लीट झालं तर त्याच्यावरचे चांगले सर्वांग सुंदर रस्ते करता येईल.
हम्म हम्म
म्हणून माझी पहिली प्राथमिकता आहे का प्रभागातले ज्या ठिकाणी गटर लाईन चालू आहे संपूर्ण प्रभाग अतिशय चांगल्या प्रकारे गटर लाईनचं काम चांगलं चांगलं करून घेणे, ते क्वालिटीचं कसं होईल याच्यावर माझं लक्ष आहे.
हम्म बरोबर आहे.
कारण गेल्या पाच ते सात वर्षापासून या यवतमाळ शहरात भूमिगत गटरचं काम चालू आहे, पण त्या कामापायी आपण जर बघितलं तर सर्व ठिकाणी सगळ्या गोष्टी डिस्टर्ब झालेल्या आहेत.
करेक्ट.
ते काम क्वालिटीचं नाही अशा सगळ्या ठिकाणी ओरड होत्या.
हम्म
पण मी ज्या वेळेसपासून या प्रभागात काम करतो त्या वेळेसपासून माझं त्यावर लक्ष आहे. वारंवार त्याच्या तक्रारी करत आहोत, वरिष्ठांच्या ते निर्देशानुसार आनंद देत आहोत. त्याच्यामुळे ते काम आता क्वालिटीचं आम्ही करून घेत आहोत. माननीय आमदार बाळासाहेब मांगुळकर आणि मी आणि एम जी पीचे अधिकारी ज्या ज्या ठिकाणी मला असं वाटतं की ह्या ठिकाणी काम चांगलं होत नाही त्या ठिकाणी आम्ही त्यांना संपर्क साधतो आणि सांगतो. लोक जसे जसे तक्रारी करतात मला याच्यात पाणी नाही आहे किंवा याची छपाई केसाचा आहे नाही, या भूमिगत गटाचं म्हणजे पाणी काम केल्यावर एक पाणी टाकत नाही ना, म्हणजे काम करतात छपाई करतात पाणी टाकत नाही.
नाही, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लोकांना पाण्याचे मोठे प्रॉब्लेम क्रिएट होतात. हम्म हा
म्हणजे जर समजा ही जी योजना आहे समजा बाराशे कोटीची योजना आहे, आता ही जे कंपनी ही कंपनी काम करून चालली जाईल, पण भविष्यात ही योजना आपल्यासाठी आहे. म्हणून मला असं वाटते प्रभागात ज्या नाल्याच्या समस्या आहे, घाण पाण्याच्या समस्या ज्याच्यामुळे जास्तीत जास्त आजार फैलतात, त्यात सर्वात उपायकारक जर योजना असेल तर भूमिगत गटर योजना आहे.
हा हा
म्हणजे जर समजा घाण पाणीच बाहेर नाही आलं तर त्याच्यामुळे होणारे जे मच्छर आहे, अस्वच्छता आहे, रोगराई आहे, तेच होणार नाही.
पावसाळ्याच्या दिवसात होणारं कॉन्टॅमिनेशन.
म्हणजे हा म्हणजे लोकांचं आरोग्य चांगलं राहील.
हा
म्हणून सगळ्यात पहिले भूमिगत गटर योजना चांगल्या पद्धतीने करून घेणे आणि ते कार्यान्वित करणे हे माझं प्रथम कर्तव्य. हे झालं का प्रभागातला प्रत्येक रोड, प्रत्येक घरासमोर, प्रत्येकाच्या घरासमोर डांबरीकरण किंवा सिमेंट रोड असला पाहिजे, जेणेकरून प्रभागातला प्रत्येक व्यक्ती, स्त्री, पुरुष, बालक, म्हातारा हा आपल्या घरापर्यंत सुरक्षित गेला पाहिजे आणि चांगला गेला पाहिजे. कारण गेल्या दहा वर्षात जर बघितले तर या यवतमाळ शहरातलं जर वातावरण बघितलं, रस्ते बघितलं तर आपण इथले म्हणजे खेड्यातले रस्ते चांगले, पण यवतमाळ शहरात.
हम्म हम्म
आता नुकताच मी आता मला काल विचार पडला, धामणगाव रोड हा डांबरीकरण सुरू आहे. म्हणजे पॉलिटेक्निक पासून इकडे जर समजा स्टेट बँक चौकापर्यंत डांबरीकरण, त्या रोडला काहीच झालं नव्हतं.
हा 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 स्टेट बँक चौकापर्यंत.
म्हणजे शहरात जे इथं प्रशासन आहे, जे म्हणतात की आमचं सरकार आहे, आमचं सरकार आहे, मग त्या सरकारनं गावातले रोड करायचे ना, चांगले रोड कशाला करायचे?
बरोबर.
मागच्या वेळेस जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा लक्षात आलं का बस स्टँड पासून तर त्या पार पांढरकवडा रोड पर्यंत सिमेंट रोड सिमेंट रोड केला. आता स्टेट बँक चौकातला धामणगाव रोड हा चांगलाच रोड आहे, त्याच्यावर डांबरीकरण डांबरीकरण मिळत आहे. म्हणजे सरकारी सरकारचे जे लोक आहेत, जे प्रशासनात बसलेले आहे, ते लोक सामान्य जनतेचा पैशाचा अपव्यय करत आहे, हा एक मुद्दा. पण जर मी माझ्या प्रभागात बघितलं तर मी पहिले भूमिगत गटारी, त्याच्यानंतर रस्ते हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मग ज्या सगळ्या गोष्टी सुविधा आहे, मग ओपन प्लेसचं सौंदर्यीकरण असेल, रस्त्याच्या कडेला गट्टू लावणे असतील, ज्या ज्या ठिकाणी हे आहे त्या ठिकाणी हायमॅक्स लाईट लावणे असेल, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या गोष्टी आम्ही निरंतर करणारच आहोत, जेणेकरून प्रभागात सगळ्याच गोष्टी, सगळ्या प्रभाग चांगला झाला पाहिजे, लोकांना त्रास झाला नाही पाहिजे.
ओके. हम्म.
त्यासोबत माझा जर प्रभाग बघितला तर ग्रामीण आणि शहरी ह्या दोन्ही भाग आहे, म्हणजे अर्धा प्रभाग ग्रामीण आहे.
नाही.